नमस्कार प्रेक्षकांनो, काजळमाया या मालिकेच्या आजच्या भागामध्ये खूपच इंटरेस्टिंग असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ट्विस्ट असा असणार आहे की त्या वाड्यात पर्णिकाला कैद केलेलं असतं, तिथे कनकदत्ता आलेली असते. कनकदत्ता म्हणत असते की उद्या उद्या आरुष पंचवीस वर्षाचा होणार आणि तिकडे पर्णिका मुक्त होण्याची प्रक्रिया सुरू होणार, पण त्यासाठी आरुषचं रक्त त्या खडग्यावर सांडणं गरजेचं आहे. पण आरुष कुठे आहे हे मला माहीत नाही. कुठं आहे आरुष विद्याधर असं म्हणून कणिका ओरडत असते. कनकदत्ता मोठमोठ्याने ओरडत असते की कुठं ठेव विद्याधर, कुठे नेऊन ठेवलेस आरुषला? कनकदत्ता त्या बाटलीकडे बघून म्हणत असते की आता फक्त काही क्षण उरले आहेत, मग आपलं राज्य सुरू. तर इकडे आरुषचा वाढदिवस असतो, त्याला फक्त दहा सेकंद कमी असतात. आरुषची बहीण आणि आभा काउंटिंग करत असतात. तर विद्याधरला गुरुजींचे शब्द आठवत असतात, वयाच्या पंचवीसव्या वर्षापर्यंतच आरुष सुरक्षित आहे. कंप्लेट बारा वाजतात. आरुष मेणबत्ती फुंकणार असतो, तेवढ्यात लाईट सगळी लाईट जाते. सगळेजण इकडे तिकडे पाहू लागतात. अचानक दरवाजा उघडतो. चिटकीन पर्णिका येते. ती आरुषला म्हणत असते की आरुष इकडे ये म्हणून ती हातवारे करत असते. आरुषच्या आयुष्यात कशी येईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे आणि हे घडलं कसं हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओमध्ये स्किप करू नका. तर नो पावसाचं वातावरण झालेलं असतं. आयुष छतावर चढलेला असतो. तो छतावर ताडपत्रे आणि विद्याधर मोठमोठ्याने ओरडत असतो की आरुष खाली ये. तेव्हा आरुष म्हणत असतो की काका तू टेन्शन घेऊ नकोस, मी इथे सेफ आहे. विद्याधर खूप तळमळीने म्हणत असतो की अरे टेन्शन कसा काही नको घेऊ, तळ हाताच्या फोडासारखं तुला जपलंय, अरे उतर खाली, थोडंसं काम बाकी आहे माझं थोडंसं. तर आरुषची काकी तिच्या मुलांना म्हणजेच पूर्वीला आणि ललितला आत जाण्यास सांगत असते. ती म्हणत असते की उगाच पाऊस आल्यावर भिजशील. तर इकडे आरुष छतावर चढून पावसाचं वातावरण झालेलं असताना सुद्धा घर गळू नये म्हणून ताडपत्री अंथरत असतो. पूर्वी म्हणत असते दादा अरे सांभाळून. विजांचा कडकडाट होत असतो. आरुष काही ऐकत नसतो. आरुष म्हणत असतो की काका तू कशाला टेन्शन घेतोस, दरवर्षी हे काम मीच करतो ना. विद्याधर म्हणत असतो की पण हे वर्ष. तेवढ्यात कावळा आरवायला लागतो. कावळा आरवताना पाहून विद्याधर तर खूपच घाबरतो. विद्याधरला खूपच टेन्शन आलेलं असतं आणि तेवढ्यात पाऊस सुरू होतो. सगळेजण घरात पळतात. विद्याधर तिथेच पावसात उभा असतो. तो म्हणत असतो की आरुष पाऊस सुरू झाला, खाली ये बघू. तर आरुषची काकी विद्याधरला म्हणत असते की अहो तुम्ही का भिजता, आणि पूर्वीला म्हणत असते की अगं सर्दी झाली तर आजारी पडशील. पण आरुष घर गळू नये एकटाच पाऊस ताडपत्रे अंथरत असतो. तर इकडे कनकदत्ता खडक्यापाशी आलेली असते. ती म्हणत असते की पर्णिका पंचवीस वर्ष सरली आणि आता तुझा चांगला काळ सुरू होणार आहे, पर्णिके तुझा चांगला काळ सुरू होणार आहे. तर इकडे विद्याधर हात जोडून म्हणत असतो की वेर्णेश्वरा आरुषला सुरक्षित ठेव रे बाबा.
तेवढ्यात आरुषचा पाय घसरतो. सगळेजण ओरडत असतात. आरुष कौलावरून खाली येत असतो. तेवढ्यात आभा पळत येते आणि तिथे सीडी लावते. आरुषचा पाय त्या सीडीला अडकतो अडकतो खाली पडण्यापासून वाचतो. तर इकडे कनक दत्ता पर्णिकेला कैद केलेल्या वाड्याकडे जात असते. तर इकडे आरुषच्या हाताला लागलेलं असतं. पूर्वी त्याला हळद लावत असते. ती म्हणत असते की तरी बाबा सांगत होते, बरं झालं ऐनवेळी आभा तिथे आली, नाहीतर हाडं मोडून बसला असता. तेवढ्या शेजारची बाई म्हणत असते की आरुष असा कसा काय पडला, अरे ही आपल्यासारख्यांची कामं नाहीत. तर आरुषची काकी म्हणत असते की रात्री आभाळ फाटलं असतं, छप्पर गळलं असतं, मग तुम्ही आला असता का टोप घेऊन? मग ती बाई म्हणत असते की या बाईशी ना काही बोलायची सोय नाही. तेव्हा आरुषची काकी म्हणत असते की मग येता कशा बोल, मग घेणं ना देणं, कंदील लावून येणं. एक एक करून शेजारी सगळेजण आरुषची विचारपूस करत असतात. तर विद्याधर म्हणत असतो की आरुष तू ठीक आहेस ना? तेव्हा आरुष म्हणत असतो की काका मी ठीक आहे. तेव्हा आरुषची काकी म्हणत असते की अहो एकच प्रश्न किती वेळा विचारता, बरा आहे तो. काकी आबाला टॉवेल देते आणि म्हणते की डोकं पुसून घे, उगाच आजारी पडली तर आमच्या माथ्याला पाप येईल. तर विद्याधरला आरुषची खूप काळजी वाटत असते. तो सारखं सारखं विचारत असतो की तू ठीक आहेस का? तेव्हा काकी म्हणत असते की अहो सारखं सारखं काय विचारताय, तो ठीक आहे म्हणतोय ना, त्याला साधं खरचटलंय. आभा म्हणत असते की आरुष मी होते म्हणून नाही तर. तेव्हा काकी म्हणत असते की अगं हो ग बाई, तू तर मगताच घेतलं ह्याचा. आभा आरुषचा कान पिळते आणि म्हणत असते की तुला काय गरज होती एवढ्या पावसात वर चढायची, दोन माणसांना बोलून काम करून घेता नसतं आलं का? आरुष म्हणत असतो की त्याला खूप पैसे लागले असते म्हणून. तेव्हा आभा म्हणत असते की पैसे वाचवण्याच्या नादात हॉस्पिटलला खर्च झाला असता मग. काकी म्हणत असते की अगं बाई तिन्ही सांजेला तिन्ही सांगोस, आधीच घराला आणि खिशाला गळती लागली आहे, त्यात हॉस्पिटलचं वगैरे नाव काढू नकोस. त्यात तेव्हा आबा म्हणत असते की काकू पैशांचं काही नाही हो, पण त्याला जास्त लागलं असतं तर. तेव्हा विद्याधर म्हणत असतो की अगदी बरोबर आरुष, जीवावर बेतेल असं कुठलंही काम करायचं नाहीयेस, चार पैसे गेले असते तरी चाललं असतं. तेव्हा आरुष म्हणत असतो की काका तू एवढा का विचार करतोयस? तर इकडे कावळा आरवत असतो. आरुष म्हणत असतो की काका एवढा विचार नको करूस, तुझा आरुष तुझ्यासमोर ठणठणीत उभा आहे ना. तेव्हा विद्याधर आरुषला मिठी मारतो. आरुष विचारतो काय झालं? तेव्हा विद्याधर म्हणत असतो की आरुष मी तुला नेहमी सांगत असतो की तू स्वतःला जपायला पाहिजे, तुला तर काहीतरी झालं तर ना, आणि उद्यापासून तू स्वतःला जरा जास्त जपायला पाहिजे. तेव्हा आरुष विचारत असतो की उद्या काय आहे? तेवढ्यात तेवढ्यात कावळा मोठमोठ. तेव्हा विद्याधर जोरात ललितला म्हणत असतो की ललित त्या कावळ्याला हुसकावून दे, नुसता वात आणून सोडलाय. आरुष पुन्हा विचारतो उद्यापासून काय? तेव्हा विद्याधर म्हणत असतो की उद्या तू पंचवीस वर्षाचा होणार, तुझा नव्या उमेदीचा काळ सुरू होणार, म्हणून म्हटलं तुला उद्यापासून जरा जास्ती जपायला पाहिजे. तेव्हा आभा म्हणत असते की हो मिस्टर आरुष, तू मरा तुम्ही मराठीचे प्रोफेसर आहात, असू द्या, तुम्हाला शब्दांशी खेळणं शोभतं, जीवाशी नाही. चला आता चहा पी.
कपडे बदल आणि आराम कर, नाहीतर आजारी पडशील. नाहीतर सगळे विद्यार्थी येतील मोर्चा घेऊन त्यांच्या लाडक्या प्रोफेसरसाठी. आभा टॉवेल ठेवायला जात असते तेव्हा काकू म्हणत असते, ओ मॅडम, बाहेरचा रस्ता तिकडे आहे, आतमध्ये कुठे? मी आहे ना, तू कशाला करतेस? तू आपली आपल्या मर्यादित राहा आणि इथून पुढे माझं स्वयंपाकघर आहे, तुला इथून पुढे तिथे एंट्री नाही हे लक्षात ठेवायचं. ये आता. आभा आरुषकडे जाते आणि म्हणते, आरुष आराम कर, मी उद्या लवकरच येते. तेव्हा काकू म्हणत असते की परत? तेव्हा आभा म्हणत असते की उद्या माझ्या बेस्ट फ्रेंडचा बर्थडे आहे ना, मग मी तो कसा चुकवेन, आलेच हा. असं म्हणून आभा तिथून निघते. तिच्या मागोमाग पूर्वी जाते. पूर्वी म्हणत असते की आभा सॉरी यार, आई तुला खूपच बोलली. तेव्हा आभा म्हणत असते की पूर्वी it's okay, त्या त्यांच्या जागी बरोबर आहे. तेव्हा पूर्वी म्हणत असते की आभा तू किती स्वीट आहेस. आभा म्हणत असते की प्रत्येकाच्या आयुष्यात त्याचा त्याचा एक पर्सनल स्ट्रगल सुरू असतं. तो जो वागतो बोलतो त्यात त्याचं रिफ्लेक्शन असतं. आपण ना लगेच माफ करून टाकायचं म्हणजे आपला त्रास कमी होतो. तेव्हा पूर्वी म्हणत असते की अगं हे कसलं भारी आहे ना, तुझे विचार कसले भारी आहेत. तेव्हा आभा म्हणत असते की हे माझे विचार नाहीये, तुझ्या आरुष दादाचे विचार आहेत. तेव्हा पूर्वी म्हणत असते की तुला माहिती आहे आरुष दादा आणि तू एकदम मेड फॉर इच अदर आहात. तेव्हा आभा म्हणत असते की काही काही बोलते, तुझा दादा आणि मी फक्त बेस्ट फ्रेंड आहोत, बाकी काही नाही. आरुष कपडे बदलायला जातो. तेव्हा विद्याधर आसावरीला म्हणत असतो की आसावरी तू का सारखं आभाला टोचून बोलत असते, तुला माहिती नाही ते चांगले मित्र आहेत, तुला माहिती आहे ना आभाला बोलल्यावर त्याला त्रास होतो. तेव्हा आसावरी म्हणत असते कारण ही मुलगी त्याच्या आयुष्यात आल्यापासून माझं महत्त्व त्याच्या आयुष्यातलं कमी झालं आहे, ही मुलगी मला आवडत नाही आणि कधी आवडणार सुद्धा नाही, असं म्हणून ती तिथून निघून जाते. तर इकडे कनकदत्त हळूहळू पर्णिका कैद असलेल्या वाड्याकडे जात असते. तर इकडे विद्याधरला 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 गुरुजींचे शब्द आठवत असतात, वर्षापर्यंत सुरक्षित आहे, त्यानंतर त्या चेटकिणी ह्यातून मुक्तता होईल आणि ते वादळ आरुषच्या आयुष्यात येण्याची शक्यता आहे. विद्याधर गुरुजींना फोन लावत असतो पण गुरुजी काही फोन उचलत नसतात. मग विद्याधर कपाटातून रुद्र वेर्णेश्वराचा म्हणत असतो की गुरुजींशी कॉन्टॅक्टच होत नाही आणि बारा वाजायला फक्त काही तास उरले आहेत, आयुषच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर वेर्णेश्वरा वाचव रे आयुषला. तर इकडे कनकदत्ता पर्णिका कैद असलेल्या वाड्याच्या बाहेर आलेली असते. विद्याधर कपाट उघडतो आणि त्यातून वेर्णेश्वराचं रुद्राक्षमाळ बाहेर काढतो. तो म्हणत असतो की जोपर्यंत गुरुजींशी कॉन्टॅक्ट होत नाही तोपर्यंत ही वेर्णेश्वराची रुद्राक्षमाळच आरुषचं रक्षण करेल. आज वाढदिवसाच्या निमित्त त्याच्या गळ्यात घालतो म्हणजे तो मला कुठलाच प्रश्न विचारणार नाही. तेव्हा आसावरी म्हणत असते की वा, तुमच्या भावाने काहीही संपत्ती आपल्याला न देता फुंकून गेला आणि त्याचा लेखही आपल्या माथ्यावर मारून गेला आणि आपल्याकडे आता एकमेव सोन्यात मढवलेले रुद्राक्ष राहिले आणि तेही तू तुम्ही तुमच्या पुतण्याला देणार. आसावरी त्याच्या हातातून हिसकावून घेते. विद्याधर हात जोडून म्हणत असतो की आसावरी असं नको करूस, आरुषचा ह्या रुद्राक्षावर जास्त हक्क आहे. वालावरकरांचा कुटुंब प्रमुख जो असतो त्याच्याकडे हे रुद्राक्ष असते आणि आपलं कुटुंब तर आरुष चालवतो ना. तेव्हा आसावरी म्हणत असते की तो काय आपल्यावर उपकार करत नाही, आपण पोटाला चिमटा काढून त्याला वाढवलं. विद्याधर म्हणत असतो की मग त्या मायेचं मोल असं करायचं? आसावरी प्लीज असं करू नकोस, या रुद्राक्षाची आरुषला खूप गरज आहे, त्यापेक्षा मला जास्त गरज आहे त्यातल्या सोन्याची, मी काय त्यातला हक्क सोडत नसते. तर आरुष त्याचा पगार आसावरीला आणून देतो. आसावरी घेत असते तेव्हा विद्याधर म्हणत असतो की अरे तुझ्याकडे राहू, तुझा उद्या वाढदिवस आहे, मग कुठे पार्टीला गेलं तर तुला पैसे लागतील ना, असू दे तुझ्याकडे. आसावरी पण म्हणत असते की राहू दे तुझ्याकडे. तेव्हा आरुष म्हणत असतो की काकू तुझ्याकडे राहू दे, कधी तुम्हाला गरज लागल्यावर देतेस ना पैसे, मग राहू दे, आणि अजून पैसे लागले तर सांग मला, ॲडजस्ट होती. विद्याधर म्हणत असतो की पाहिलेस का आपला आरुष कसा आहे, स्वतःच्या तोंडातला घास द्यायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही आणि तू. तेव्हा आसावरी म्हणत असते की आता गरज आहे म्हणून काका काकू करेल, एकदा का पंख फुटले मग आपल्याला रस्त्यावर टाकून कधी निघून जाईल हे आपलं आपल्याला कळणार नाही. सख्खे ते सख्खेच असते, हे काय वडाची साल पिंपळाला. तेव्हा विद्याधर म्हणत असतो की हे बघ आसावरी. तेव्हा आसावरी म्हणत असते की माझा सगळा हिशोब चुकवलं, गप्प बसावं. तर इकडे कनकदत्त वाड्यात आलेली असते. ती म्हणत असते की उद्या आरुष पंचवीस वर्षाचा झाला आणि तिकडे पर्णिका मुक्त होण्याची प्रक्रिया सुरू होणार, पण त्यासाठी आरुषचं रक्त त्या थडग्यावर सांडणं गरजेचं आहे. पण आरुष कुठे आहे हे मला माहीत नाही. विद्याधर तू कुठे ठेवलंयस आरुषला? पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की कनकदत्ता म्हणत असते की आता फक्त काही तास उरले आहेत, मग आपलं राज्य सुरू. तर इकडे तर भा पूर्वी काउंटिंग करत असते. कंप्लेंट बारा वाजता. विद्याधरला तर खूप भीती वाटत असते. विद्याधरला गुरुजींचे शब्द आठवत असते. कंप्लीट बारा वाजतात. आयुष मेणबत्तीवर फुंकर मारणार तेवढ्यात लाईट जाते. पर्णिका मुक्त आणि ती म्हणत असते की आरुष ये ये. तर मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर करा. धन्यवाद.